रेंज नाही मम्मी इथे.
साखरपुडा is going on.
दिसली?
Going on नाही बोलू शकत, म्हणजे चालू आहे आता. SN म्हणजे सायली अँड विघ्नेश. सो असं डेकोरेशन ना. Let's go inside. I I I I पाहायला लागलो. चलो, नथिंग हॅपन्स. पटकन जाते. अल्पिता माऊ इथे. मम्मा, मम्मा, चिऊ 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 दिसतच नाही आहे. मामी दिसते. असं या, असं या, असं या.
तू नंतर ये प्लीज.
हाय मामा.
तुला माहित नाही डॉलीजन, तू साडीचा बिझनेस करतो, डॉलीजन माहित नाही तुला?
अगं, 0.5 मध्ये घेतलंस ना, म्हणून तुला ते डार्क दिसतात.
ते किचन आहे. मला बघायचं सायली माऊला. सायली माऊ, सायली माऊ इथे असू शकते तिथे. शूट चालू आहे. ते शूट चालू आहे. सो आता इथे एंगेजमेंट स्टार्ट झाली आहे. गुळ हे करतात, तोडतात इथे. सायली माऊ, सायली माऊ, ए सायली माऊ.
त्यांना I think त्यांच्या म्हणजे दिनेश काकाच्या इकडची ओटी आहे, तर ते लोक देत आहेत. आता अल्पिता माऊ ती साडी नेसून येणार. Let's go. So हे आहे रिंग प्लॅटर, हॅपी एंगेजमेंट. आणि ह्याच्यामध्ये रिंग रिंग नाही आहेत, I don't know why.
सावंत सावंत
हे आहे I think नवऱ्याचा नवरीचा.
विडा विडा. असं काय लाजू गेले आहात का?
थांबा, मोठं करते, थांब तुला.
झालं काय विडा नको. उद्या भांडण काढशील की सावकाश आई दाखवून ठेवले आम्हाला.
होत नाही हे.
मागे कोई त्याला.
ब्राईड आलेली आहे विथ न्यू साडी. चालेल माऊ. सो आता नवरा नवरी, सॉरी नवरा नवरीच बोलू शकते मी. नवरा नवरी आलेत स्टेजवर आणि आता ते लोक रिंग सेरेमनी करणार आहेत. Green green matching matching. Photos click केले जात आहेत.
हात दाखव जरा, लांब आहे दोन जरा थोडस. हा, मला बरोबर दाखव.
हात घालणार
दिनेश ना नाव हा, हात.
तिथे जवळ, त्यांच्या जवळच या, जवळ उभे राहा.
ए, इकडे बघा, इकडे बघा, सर्वांनी इथे बघा. बस. तसंच राहू दे.
राहू दे, आता काढायचे नाही ते.
दादांकडे बघा आता इकडं.
साहिल.
अरे हात ना बाबा. हा सायली, हात हात दिनेश, हात बघा.
दोघांना.
दोघांना बसवा आणि घाला.
नाही, पडू दे त्याला.
हो, याचा मुद्दाम घट्ट बांधलाय. एक एक मूठ भरव एकमेकाला.
खाली.
हा
खाली बसा, दोघं खाली बसा.
एक एक मूठ भरवायची ए.
हे थांब, हा इकडे बघा. बरं, दोघांनी एकदम.
ए, एक एक मूठ भरव ए पोरा. अल्पिता, मूठ घे.
मध्ये बसा, तिला घे. हा, बस हा.
ए, मूठ घे. हा, बाय.
हे दिसत नाही, थोडं साईड घे आता काय. हा, बरोबर, आता बरोबर. हा, तू पण बरोबर ना, बरोबर बरोबर.
लागली. हे ठरवून कर.
आम्ही काढतोय ना.
दोघांनी एकदम बरोबर
ए, इकडे बघ.
झाला.
हा. ओके.
आता दोघं पण महाराज बसले आहेत सगळ्यांसोबत पंक्तीत जेवायला. सो आता डुग्गूसाठी एक वेगळी प्लेट आहे ज्याच्यामध्ये तो खेळणार. शिरा दिसलेला आहे डुगूला. सो आता तो खाणार.
शिरा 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 गोड आहे बाबू, गोड आहे.
शिया मत मत नाटक आहेत त्याची.
खाऊन तर बघ. पिल्लू.
आणि त्या डुग्गू.